निगरगट्ट माणसं आयुष्यात असतील तर स्वतःचं मन असं जपा. आपल्या आजूबाजूला काही लोक असतात ज्यांचं वागणं खूप कठोर, थंड आणि भावना न दाखवणारं असतं. असे लोक निगरगट्ट म्हणून ओळखले जातात. मानसशास्त्राच्या भाषेत हे लोक इमोशनली डिटॅच किंवा लो इम्पॅथी पर्सनॅलिटी गटात मोडतात. म्हणजेच त्यांना इतरांच्या भावना समजून घेण्यात, त्यावर प्रतिक्रिया देण्यात किंवा भावनिक जवळीक ठेवण्यात अडचण असते. निगरगट्ट लोक नेहमी स्वतःच्या विचारांना, फायद्याला आणि अहंकाराला जास्त महत्त्व देतात. त्यामुळे त्यांच्या संपर्कात राहणाऱ्या संवेदनशील व्यक्तींना मानसिक त्रास होऊ शकतो. अशा लोकांशी वागताना स्वतःचं मन जपणं म्हणजेच भावनिक आरोग्य राखणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर एक, त्यांच्या वागण्याचं मूळ समजून घ्या. प्रत्येक निगरगट्ट व्यक्ती जन्मतः तशी नसते. अनेकदा त्यांच्या आयुष्यातील अनुभव, बालपणातील दुर्लक्ष, सतत झालेली टीका किंवा भावनिक आघात हे कारणीभूत असतात. ते स्वतःला वाचवण्यासाठी भावना दाबायला शिकतात. हे समजून घेतल्यावर त्यांच्याबद्दलचा राग कमी होतो आणि मन शांत राहतं. मानसशास्त्र सांगतं की समजूतदारपणा, एम्पॅथी म्हणजे स्वतःला त्यांच्या ठिकाणी ठेवून विचार करणं, पण त्यांचं वागणं आपल्यावर परिणाम होऊ न देणं. नंबर दोन, मर्यादा ठेवा. बाउंड्रीज आवश्यक आहेत. निगरगट्ट लोक अनेकदा इतरांच्या भावना कमी लेखतात, म्हणून त्यांच्याशी मर्यादा ठेवणं गरजेचं आहे. कोणत्याही विषयावर चर्चा करायची, किती वेळ द्यायचा, कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं हे स्वतः ठरवा. संशोधनानुसार पर्सनल बाउंड्रीज ठरवणारे लोक कमी तणावग्रस्त आणि अधिक आत्मविश्वासू असतात. नाही म्हणण्याचं धैर्य ठेवा. हे स्वार्थ नाही, तर मानसिक आरोग्याचं संरक्षण आहे. नंबर तीन, त्यांच्या वागणुकीवर प्रतिक्रिया देऊ नका. निगरगट्ट लोकांना इतरांच्या प्रतिक्रिया पाहण्यात रस असतो. त्यामुळे जर आपण त्यांच्या बोलण्यावर जास्त भावनिक प्रतिक्रिया दिली तर त्यांना ती परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं समाधान मिळतं. म्हणून शांत राहा. कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी सीबीटीनुसार आपल्याला कोणीतरी दुखावलं तरी आपल्या विचारांचा ताबा आपल्या हातातच असतो. त्यांचा राग, टोमणे किंवा उदासीनता यांमुळे तुमचं मन बिघडवू देऊ नका. नंबर चार, भावनिक आधार शोधा. अशा लोकांशी नातं ठेवताना एकटेपणाची भावना निर्माण होते. म्हणून मित्र, कुटुंब किंवा विश्वासार्ह व्यक्तींसोबत भावनिक संवाद ठेवा. मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की सोशल सपोर्ट सिस्टीम असलेले लोक भावनिकदृष्ट्या जास्त स्थिर असतात. आपल्या भावना व्यक्त करणं ही कमजोरी नाही, ती मनाचं आरोग्य राखण्याची प्रक्रिया आहे. नंबर पाच, आत्मजागरूकता वाढवा. निगरगट्ट व्यक्ती तुमचं वर्तन, आत्मविश्वास किंवा आत्ममूल्य, सेल्फ वर्थ कमी करण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे स्वतःबद्दल जागरूक राहा. रोज स्वतःला आठवा की माझ्या भावना वैध आहेत. mindfulness आणि जर्नलिंग सारख्या तंत्रांचा उपयोग करा. दिवसातून काही मिनिटं स्वतःसोबत शांत वेळ घालवा. विचारांची दिशा ओळखा आणि नकारात्मक विचारांवर नियंत्रण मिळवा. नंबर सहा, बदलण्याची अपेक्षा ठेवू नका.
हे महत्त्वाचं आहे की निगरगट्ट लोक सहज बदलत नाहीत. त्यांचं भावनिक अंतर हा त्यांचा संरक्षणाचा मार्ग असतो. त्यांना बदलण्यासाठी प्रयत्न केल्यास फक्त निराशा मिळते. त्यामुळे त्यांना जसंच्या तसं स्वीकारा, पण स्वतःचं मानसिक अंतर राखा. Acceptance and commitment theory A C T या पद्धतीनुसार वास्तव स्वीकारणं ही मनशांतीची पहिली पायरी आहे. नंबर सात, स्वतःचा आत्मसन्मान जपा. निगरगट्ट लोक अनेकदा अप्रत्यक्षरित्या इतरांना कमी लेखतात. त्यामुळे तुमचा आत्मसन्मान, self respect कायम राखा. तुमच्या मूल्यांना, क्षमतेला आणि भावना व्यक्त करण्याच्या अधिकाराला मान द्या. लक्षात ठेवा, तुमचं मन कोमळ असलं तरी ते कमकुवत नाही. निगरगट्ट माणसं आयुष्यात असणं टाळता येत नाही, पण त्यांच्या प्रभावातून स्वतःचं मन वाचवणं शक्य आहे. त्यांचं वागणं समजून घ्या, मर्यादा ठेवा, प्रतिक्रिया टाळा आणि स्वतःवर लक्ष केंद्रित ठेवा. मानसिक शांतता ही बाहेरून नाही तर आतून येते. जेव्हा तुम्ही स्वतःच्या भावना, विचार आणि मर्यादा ओळखता, तेव्हा कुणाचंही कठोर वागणं तुम्हाला हादरवू शकत नाही. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.